संघटनेचा रयत क्रांती पक्षाचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर मिळालाच पाहिजे. कांद्याला चार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळालाच पाहिजे. सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल मिळालेच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आश्वासन पूर्ण करायला सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. ऊसाचे बिल न देणाऱ्या कारखान्या.
मी प्राध्यापक सुहास पाटील, पक्ष प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आमच्या महाराष्ट्रभर रयत क्रांती संघटनेच्या वतीनं कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही आंदोलन करत आहोत. जरी सरकारमध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून काम करत असलो तरी पहिल्यांदा आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न आणि अडीअडचणी सोडवण्याचा सातत्यानं रयत क्रांती संघटना ही सदाभाऊ खोत साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. असं असताना सरकारने कालच्या मार्च एंडला आम्ही कर्जमाफी देणार नाही ही भूमिका घेतल्यानंतर आमच्या संघटनेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी मिळवून देण्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. त्याच पद्धतीनं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऊसाची थकीत जे ऊस बिले आहेत ते बिले पण आजपर्यंत सगळ्या साखर कारखानदारांनी दिलेले नाहीत. त्यापैकी सोळा साखर कारखान्यांवर आर आर सी ची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या कारवाईच्या संदर्भात सुद्धा मी जिल्हाधिकारी महोदयांना एक विनंती करेन की R R C R R C ची कारवाई ही त्वरित वीस ते पंधरा पंधरा ते वीस दिवसात करावी आणि कारखान्यांना जे शेतकऱ्यांची थकीत बिले आहेत ते देण्यासंदर्भात कारखान्यांना तसे आदेश द्यावेत एवढीच आमची मागणी असणार आहे. मागणी आहे त्याच्यावरती थोडंसं बोला.
मी दीपक जालेंद्र भोसले, रयत क्रांती संघटनेचे राज्याचा कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे. खरं तर या सरकारनं कालच्या इलेक्शनमध्ये जे काही जाहीरनामा केला होता की तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुमचा सात बारा गोळा करू, सोयाबीनला सहा हजार रुपये क्विंटलला दर देऊ, कांद्याला चांगला दर देऊ, तुमच्या शेतकऱ्यांना दिवसा.
शेतीपंपाला बारा तास वीज देऊ, असे अनेक आश्वासन दिले होते, परंतु सरकारने आश्वासन पाळले नाहीत. म्हणून आम्ही सरकारमध्ये असताना सुद्धा सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. जर आमच्या जे मागण्या ह्या सरकारनं आठ दिवसात जर मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये रयत क्रांती संघटना असेल, रयत क्रांती पक्ष असेल, हे सगळे या महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार.